नमस्कार, मी रवी वसंत सोनार. मागील 50 ते 55 वर्षापासून 22 एप्रिल हा दिवस जागतिक वसुंधरा दिवस म्हणून साजरा केला जातो. याला कारणही तसेच आहे. मानवाच्या भौतिक सुविधांसाठी आणि भरपूर झालेल्या विकासामुळं, जागतिकीकरणामुळं पृथ्वीवर वायू प्रदूषण, पाणी प्रदूषण, ध्वनी प्रदूषण या सर्व गोष्टी वाढत चाललेल्या असल्यामुळं त्याकडे सर्वांचं लक्ष जावं आणि या सर्व गोष्टींचा मानवाने विचार करावा म्हणून 22 एप्रिल रोजी जागतिक वसुंधरा दिवस साजरा केला जातो. आणि या सर्वावर मात करण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवण्यासाठी चर्चासत्र, परिसंवाद व इतरही काही कार्यक्रम घेतले जातात. परंतु पंढरपूरचे आमचे मित्र श्री शशिकांत कराळे आणि परिवार यांच्यावर नुकताच दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांच्या वडिलांचं नुकतंच निधन झालं आहे. परंतु या परिस्थितीमध्ये दुःखामध्ये असतानासुद्धा सामाजिक बांधिलकी म्हणून वडिलांच्या स्मरणार्थ भरपूर झाडं लावण्याचा संकल्प त्यांनी केला. नुसता संकल्प केला नाही तर वडील गेल्यापासून पाचव्या दिवशी त्यांनी पंढरपूरजवळ असलेल्या सरकोली या गावामध्ये भारतीय वृक्षांची लागवड केली आणि ते संगोपन करण्याचा त्यांनी मनोदय व्यक्त केला आणि त्या दृष्टीनं एक सकारात्मक पाऊल कराळे परिवाराने टाकलेलं आहे. आज आपण त्यांच्याशी संवाद साधूयात, त्यांची भूमिका जाणून घेण्याचा एक छोटासा प्रयत्न करूयात. शशीभैया, तुमच्या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर होता. पुढील अनेक प्रश्न तुमच्यासमोर आव असून उभे होते. वडिलांचं छत्र हरपणं म्हणजे काय असतं हे ज्याचे वडील जातात त्यालाच माहीत असतं. ते दुःख किती मोठं असतं हे त्यांनाच कळत असतं. परंतु अशा दुःखाच्या प्रसंगामध्ये तुम्ही भावंडांनी झाडं लावावं, झाडं लावून ते जगवावीत हा विचार कसा काय केला? ही सामाजिक भावना तुमच्या मनामध्ये कशी आली? मग यामागे तुमच्या वडिलांचे काही संस्कार आहेत का, तर ते आम्हाला सांगा.
1991-92 साली ज्यावेळेस किल्लारीचा भूकंप झालेला होता त्यावेळेस आमचं जे जुनं सरकोली गाव आहे ते जुनं सरकोली गाव भीमा आणि मान नदीच्या संगमावरती वसलेलं आहे. ज्या ज्यावेळेस भीमा नदीला पूर येतो त्या त्यावेळेस भीमेचं पाणी मानेमध्ये येऊन संपूर्ण गावाला चौफेर वेढा पाण्याचा पडतो आणि पाण्याचा वेढा पडल्याच्या नंतर संपूर्ण गावाला एका बेटाचं स्वरूप येतं.
जसजशी लोकसंख्या वाढत चालली तसतशी प्रत्येक कुटुंबातली संख्या ही वाढत गेली आणि घरांमधली संख्या वाढत गेल्यामुळं त्या ठिकाणी घर वाढवण्यासाठी कोणालाही संधी उपलब्ध राहिली नाही. आणि मग ज्यावेळेस भूकंप झाला त्यावेळेस लोकांच्या समोर पर्याय उपलब्ध नव्हता. त्यावेळेस मग कुणी आपल्या शेतामध्ये घर बांधलं तर आता नवीन गावठाण आपण जिथं बोलतोय ते थोड्याच अंतरावरती आहे, त्या ठिकाणी बऱ्यापैकी गावातील लोक हे स्थलांतरित झाले. आणि मग माझे वडील त्यावेळेस गावचे सरपंच होते. त्यांनी एक घर बांधण्यासाठी म्हणून गावाच्या शेजारीच 1 एकर जमीन, आता आपण जिथं बोलत आहोत ती जमीन विकत घेतली आणि त्या ठिकाणी घराचं बांधकाम सर्वसाधारणपणे 94-95 साली सुरू केलं. आणि घराचं बांधकाम सुरू करत असतानाच घराच्या भोवताली आंबा, नारळ आणि चिंच, इतर काही शोभिवंत अशी भरपूर 50-60 अशी झाडं त्या ठिकाणी लावलेली होती. मग त्याचा फायदा आम्हाला असा झाला की आज उन्हाची एप्रिल महिन्यामध्ये तीव्रता इतर ठिकाणी जेवढी आहे तेवढी उन्हाची तीव्रता आम्हाला या ठिकाणी जाणवत नाही. वृक्षप्रेम हे पहिल्यापासून अगदी आम्ही त्यावेळेस 5वी 6वी 7वीला वगैरे होतो, त्यावेळेस झाडांची वाढ वगैरे करण्याची जबाबदारी तशी प्रत्यक्षरित्या आमच्यावरतीच असायची. अगदी 2003 साली दुष्काळ पडलेला होता आणि त्यावेळेस आमच्या घराच्या शेजारी जो पाण्याचा बोरवेल आहे तो बोरवेल आटलेला होता. त्यावेळेस आम्ही सायकलवरून पाण्याच्या घागरी गावठाणच्या हद्दीतून आणून या झाडांना 2-3 महिने पाणी घातलेलं होतं. त्यामुळे ती झाडं पुढं जाऊन चांगल्या पद्धतीनं वाढली. अगदी तुरळक झाडं त्यातली आता काही नाही गेलेली आहेत, परंतु बाकीची झाडं मात्र या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं जागेवरती आहेत.
म्हणजे वडिलांनी लहानपणी केलेला संस्कार, त्यांनी केलेलं काम मुलांनी पाहिलं आणि वडिलांचा तोच विचार त्यांना श्रद्धांजली म्हणून त्यांच्या स्मरणार्थ झाडं लावण्याचा एक अतिशय चांगला विचार कराळे बंधूंनी केला. विजय भैया, यानिमित्त तुम्हाला काय सांगावं असं वाटतं? झाडांविषयी तुम्हाला काय सांगावं असं वाटतं? तर थोडक्यात तुम्ही सांगा.
आत्ता जे आम्ही इथंच वृक्षारोपण केलेलं आहे पाचव्या दिवशी, ते वृक्षारोपण आता केलं, पण त्याच्या पुढं त्याचे जोपासना करायचं काम माझ्याकडं आहे. कारण हा माझा मोठा भाऊ शशिकांत पंढरपुरी डेअरीचं व्याप असल्यामुळं तो काही इथं रोज येऊ शकणार नाही, पण त्याचं संगोपन मी माझ्या ह्यांना वडिलांना श्रद्धांजली म्हणून चांगल्या प्रकारे करीन, एवढा माझा संकल्प पुढं आहे. हीच त्यांच्यासाठी मोठी श्रद्धांजली राहील.
म्हणजे वृक्ष लागवड करणं ही गोष्ट खूप सोपी आहे, परंतु लावलेल्या वृक्षांचं संवर्धन करणं ही गोष्ट खूप अवघड आहे आणि त्याचं महत्त्व जाणून त्यांनी ती जबाबदारी स्वीकारलेली आहे. शशीभैया, मला सांगा, तुम्ही मध्यंतरी जे वृक्षारोपण केलं त्यामध्ये प्रामुख्यानं झाडं कोणती आहेत?
आता जे आम्ही काही वृक्षारोपण केलेलं आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने आंब्याच्या झाडाला आम्ही प्राधान्य दिलेलं आहे आणि त्याच्यासोबतच मग पिंपळाचे एक दोन झाडं आहेत आणि शोभिवंत झाडं आहेत. जे आम्ही सरकोली गावामध्ये जे पर्यटनाचं काम चालू आहे त्या पर्यटनाच्या ठिकाणी 10-12 झाडांचं लागवड केलेली आहे. तिथं शोभिवंत झाडांना आम्ही जास्त प्राधान्य दिलेलं आहे की जेणेकरून पर्यटक त्या ठिकाणी आल्याच्यानंतर त्यांना थोडंसं
त्याचं आकर्षण पण वाटावं.
आकर्षण वाटावं, हा उद्देश त्याच्या पाठीमागं आहे.
म्हणजे झाडामुळं गावाचा एक देखणेपणा वाढावा, गावाचं सौंदर्य वाढावं, त्याचबरोबर गावातील लोकांना किंवा परिसरातील सगळ्या लोकांना झाडांचे अगणित असे फायदे व्हावेत हा विचार कराळे बंधूंचा आहे. दीपक भैया, तुमची भूमिका यामध्ये काय आहे, तुम्हाला काय वाटतं, थोडक्यात जरा आम्हाला सांगा.
झाडांची लागवड केली त्याचं संगोपन आणि जूनमध्ये अजून झाडांचं आम्ही पुनर्लागवड करणार आहे. त्या सगळ्याची जबाबदारी आम्ही दोघंजण मिळून इथं गावात पार पाडू इथून पुढे.
म्हणजे सर्व कुटुंबियांनीच मनामध्ये ठरवलेलं आहे की गावाच्या सौंदर्यामध्ये भर घालायची, झाडं लावायची, झाडं जगवायची. परंतु शशीभैया हे काम करत असताना वडिलांचा आशीर्वाद, वडिलांची प्रेरणा तुम्हाला आहेच, तरीही आपल्या अवतीभोवती आपल्या परिसरामध्ये काही मान्यवर असतात की अशा लोकांचंसुद्धा आपल्याला प्रोत्साहन असतं, त्यांच्याकडे बघूनसुद्धा आपण एक सामाजिक काम करत असतो. तर असे काही मान्यवर आहेत का, तर त्यांच्याविषयी पण आम्हाला थोडक्यात सांगा.
वृक्ष लागवडीचा हा विषय म्हणजे फक्त आमच्या घरापुरता, कुटुंबापुरता असा मर्यादित नाही. पंढरपूरमध्ये व्यवसाय चालवत असताना माझे जे काही चांगले मित्र बनलेले आहेत ते मित्र खऱ्या अर्थानं म्हणजे अगदी पंढरपूर शहर आणि पंढरपूर शहराच्या अवतीभोवती आता पर्यटन स्थळासाठी म्हणून लौकिक असलेले चिंचणी गाव, चिंचणी गावामध्ये मोहन अनपट साहेब हे माझे चांगले मित्र आहेत, मार्गदर्शक आहेत. त्यांचं जे काम आहे ते काम मी गेले 8 ते 10 वर्षापासून अत्यंत जवळून बघतोय. फार मोठ्या प्रमाणात त्यांनी त्या ठिकाणी पर्यटनाचं आणि वृक्ष लागवडीचं काम सोबत घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांच्याच अलीकडं चिंचणी गावाच्या अलीकडं बंडीशेगाव हे गाव आहे. त्या गावामध्ये आता माझे चांगले मार्गदर्शक असलेले उद्योजक अजितदादा कंढरे आणि दुसरे मित्र म्हणजे गणेश भाऊ पाटील यांनी त्या वृक्ष लागवडीमध्ये त्यांच्या गावामध्ये 42 एकरा क्षेत्रामध्ये आदरणीय सुभाषबापू देशमुख आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली सोशल फाउंडेशन, सोलापूर सोशल फाउंडेशनच्या अंतर्गत एक मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवडीचं काम हातामध्ये घेतलेलं आहे आणि ते मी अत्यंत जवळून बघतोय.
सोलापूर सोशल फाउंडेशन माध्यमातून.
त्यामुळं हे जे काही व्यक्तिमत्व आहेत हे व्यक्तिमत्व, त्याच्यासोबतच आमच्या सरकोली गावामधलं जे पर्यटनाचं काम चालू आहे त्याच्यामध्ये आमचे माजी पोलीस कर्मचारी विलासबापू भोसले म्हणजे जे आमच्या गावातले आहेत त्यांनी अत्यंत ध्येयवेडेपणानं काम हातामध्ये घेतलेलं ही व्यक्तिमत्व जे आहे ती व्यक्तिमत्व हे आमच्यासाठी प्रेरणादायी याच्यामध्ये निश्चितपणानं आहेत. आता माझ्या घराच्या भोवती भरपूर जागा शिल्लक आहे, त्याच्यामध्ये आता जून महिन्यामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीची वृक्ष लागवड करून ते जोपासण्याची जबाबदारी इथून पुढच्या काळामध्ये आम्ही पार पडणार आहोत.
म्हणजे घराभोवती आणि अजून गावामध्ये कुठं लावायचं डोक्यात आहे?
गावामध्ये जिथं पर्यटनाचं काम चालू आहे तिथं आम्ही लावू. आमचे शेतजमीन नदीकाठावरती आहे त्या ठिकाणी ही जिथं जिथं शक्य होईल त्या त्या ठिकाणी वृक्ष लागवड करण्याचं एक प्राथमिक टप्प्यामध्ये तर आमचा घराच्या भोवती असलेल्या जागेमध्येच वेगळ्या वेगळ्या प्रकारची वृक्ष लागवड करणं हा आता इथून पुढचा वर्षभरातला उद्देश असेल.
मग शशीभैया, झाडांचे असे कोणते फायदे आहेत की जे मानवासाठी खूप उपयुक्त आहेत असं तुम्हाला वाटतं?
झाडांचे डायरेक्ट आपण जर आर्थिक अँगलनं विचार केला तर त्यापासून मिळणारी फळं आपल्याला उपयोगी आहेत, त्यापासून मिळणारी पानं वेगळ्या वेगळ्या प्रकारे कारण आपल्याला उपयोगी पडतात, त्यांची मुळं उपयोगी पडतात.
आयुर्वेदामध्ये उपयोग पडतात.
अगदी आयुर्वेदाचा अगदी लांबपर्यंत जाऊन आपण विचार केला तर त्याचे फायदे हे निश्चितपणानं आहेतच, परंतु अप्रत्यक्षरित्या त्यापासून मिळणारा जो प्राणवायू आहे आपल्याला, हां ऑक्सिजन आहे, तो ऑक्सिजन जो आहे तो आपल्याला आजारापर्यंत जाऊच देत नाही.
ऑक्सिजन.
हां, म्हणजे आपल्या आजारपणाचं, आपल्या आरोग्याचे 50% लढाई किंवा जास्त 70-80% लढाई ही झाडंच आपल्याला जिंकून देतात. त्यामुळं झाडांचा प्रत्यक्षरित्या आपल्या मानवी जीवनावरती प्रचंड मोठा प्रभाव आहे, प्रचंड मोठे ह्या निसर्गाचे, वृक्षाचे आपल्यावरती उपकार आहेत.
म्हणजे झाडाचं मूळ, खोड, खोडाची साल, पान, फूल, फुलापासून मिळणारा सुगंध, त्याचा अर्क, त्याचबरोबर फळं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपणा सर्वांना आवश्यक असणारा प्राणवायू जास्तीत जास्त मिळावा आणि आपल्या परिसरातील व्यक्तींचं, नागरिकांचं आरोग्य अतिशय समृद्ध आणि सुदृढ राहावं म्हणून कराळे बंधूंचा हा अतिशय चांगला आणि स्तुत्य संकल्प त्यांनी मांडलेला आहे. त्यांचा तो ध्यास आहे आणि इथून पुढं वर्षानुवर्ष हा उपक्रम करण्याचा त्यांचा मनोदय आहे. त्यांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे, कारण दुःखाच्या प्रसंगामध्ये हा विचार येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, लाख मोलाची गोष्ट आहे. म्हणजे कराळे बंधूंचा हा जो संकल्प आहे तो सर्वांनी अनुकरण करण्यासारखाच आहे. परंतु विजय भैया, यानिमित्त तुम्हाला काय सांगायचं आहे का? म्हणजे तुम्ही जो संकल्प घेतला आहे त्या संकल्पाशी साधर्म्य करून इतरांनी काही संकल्प करावा किंवा वेगवेगळ्या माध्यमातून वृक्षारोपण करावं असं तुम्हाला काय वाटतं का? तर ते आम्हाला सांगा.
आता आमच्या गावामध्ये जे पर्यटनाचं काम चालू आहे त्या पर्यटनाला पण आमचा ह्या पद्धतीने केलेल्या कार्याचा हातभार लागेल. आणि आता आजची बघितली परिस्थिती तर टेम्परेचर 42-43वर गेलं आपल्या सोलापूर जिल्ह्याचं. इथं साहजिकच आपल्या झाडी कमी आहे आपल्या जिल्ह्यात आणि इथून पुढं झाडी लावणं हा पहिला प्राथमिक प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. दुःखद एखाद्याचं निधन झालं एखाद्याच्या घरी तर त्यांनी पहिल्यांदा त्या नावानं वृक्षारोपण करणं आणि ते झाडं जोपासणं, तरच इथून पुढच्या पिढीला म्हणजे आपल्या पाठीमागच्या पिढीला जे आता हे झाडं आपण लावलेले आहेत ते आपण बसलो ते आमच्या वडिलांनी लावलेले, त्याच्याखाली आपण बसून आता सावलीत बोलतोय, तसं आपण लावलेल्या झाडाला पुढच्या पिढीला त्याचा फायदा होणार आहे आणि आपल्या पर्यावरणाला पण त्याचा फायदा होणार आहे. आणि प्रत्येकाने हा संकल्प करून वृक्षारोपण करून त्याचा निगा राखणे हा एवढा म्हणजे उद्देश आहे की ते प्रत्येकाने ते पाळलं पाहिजे आणि केलं पाहिजे, तरच आपल्याला पुढच्या भविष्यात पिढीला त्याचा फायदा होईल.
म्हणजे आपल्या वाडवडिलांनी आपल्याला दिलेली वृक्षाची सावली आणि त्या वृक्षाच्या माध्यमातून दिलेला प्राणवायू आपण आपल्या पुढच्या पिढीला देणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि तोच भाव कराळे बंधूंचा आहे. वास्तविक वसुंधरा दिनाच्या औचित्यानं व्याख्यानं होतात, चर्चासत्र होतात, परिसंवाद होतात, मोठमोठे लेख लिहिले जातात, परंतु दुःखाच्या प्रसंगात असूनसुद्धा आमचे सन्मित्र शशीभैया कराळे आणि एकूणच संपूर्ण कराळे परिवाराने वृक्ष लागवडीचा संकल्प हाती घेतला आणि वृक्ष लागवड करून त्याचं संवर्धन करण्यास सुरुवात केली. यापेक्षा चांगला वसुंधरा दिन साजरा केला जाऊ शकत नाही असं मला यानिमित्त वाटतं. कराळे बंधूंचं वेगळेपण अधोरेखित करण्याचा प्रयत्न यानिमित्त मार्मिक संवादच्या माध्यमातून केला. धन्यवाद.